तारदाळ येथील तारदाळ ग्रामीण बिगर शेती पतसंस्था मर्यादित तारदाळची 27वी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात पार पडली. या सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थापक चेअरमन के.जी. पाटील होते. प्रास्ताविक व स्वागत व्हाईस चेअरमन दत्तात्रय मगदूम यांनी केले, तर नोटीस वाचन आणि वार्षिक अहवाल सेक्रेटरी श्रीकांत चौगुले यांनी सादर केला. आपल्या भाषणात चेअरमन के.जी. पाटील यांनी संस्थेची कामगिरी मांडताना सांगितले की संस्थेकडे एकूण ठेवी 30 कोटी रुपये, एकूण कर्जे 15 कोटी रुपये, एकूण गुंतवणूक 22 कोटी रुपये आहे. चालू वर्षात संस्थेला तब्बल 64 लाख रुपयांचा निव्वळ नफा झाल्याची माहिती त्यांनी दिली. संस्थेचा हा वटवृक्ष मोठ्या प्रमाणात वाढत असून लवकरच खोतवाडी किंवा इचलकरंजी परिसरात नवीन शाखा सुरू करण्याचा संकल्प असल्याचेही ते म्हणाले. गावातील लोकांच्या हितासाठी वीज बिल भरणा केंद्र सुरू केले असून कर्जाचे व्याजदर कमीत कमी ठेवले आहेत. सभासद, ठेवीदार आणि ग्राहक यांच्या सहकार्यामुळेच हा टप्पा गाठता आल्याचेही त्यांनी नमूद केले. याप्रसंगी व्हाईस चेअरमन दत्तात्रय मगदूम, संचालक मंडळाचे सदस्य राजेश पाटील, केशव कोळी, नितीन चौगुले, मदन चौगुले, दत्तात्रय खांडेकर, संचालिका सौ शालन खोत, सौ अनिता मगदूम, सेक्रेटरी श्रीकांत चौगुले, सर्व कर्मचारी यांच्यासह प्रसाद खोबरे, यशवंत वाणी, यासिन मुजावर, जयप्रकाश भगत, DP Bhagat, Vasant Chougule, Prakash Khobre, Bhauso Waske यांच्यासह सर्व सभासद, हितचिंतक व ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार प्रदर्शन दत्तात्रय खांडेकर यांनी केले.